आज आपण खास मालवणी गजालीच्या कार्यक्रमात घेऊन इलो कणकवलीतील एक फेमस आणि चांगला व्यक्तिमत्व, तो म्हणजे कणकवलीकरांचो संजो. कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून नेहमी आपण कणकवलीकरांसाठी किंवा सिंधुदुर्गातल्या सर्वच प्रेक्षकांका मालवणी गजाली हा कार्यक्रम चालू केलेला आहे. त्याच्यासाठी आपण कणकवलीतला एक फेमस व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे, तो म्हणजे संजो, कणकवलीचा संजो. त्यांचा नाव हा संजय मालणकर. नेहमी कणकवलीतल्या प्रत्येक नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणार अशी त्यांची ओळख आहे आणि त्यामुळे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, चर्चा करतो. संजय मालणकर साहेब, तुमचं स्वागत आहे आमच्या ह्या मालवणी गजालीच्या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार. आम्ही हा कार्यक्रम खास मालवणी गजालीसाठी गजाली म्हणून आमच्या प्रेक्षकांका एक दाखवतो आणि तुमच्यासारखं एक व्यक्तिमत्व आज आमच्यासोबत जोडलेलं आहे. माका जाणून घेऊचा की कणकवलीकरांसाठी तुम्ही नेहमी तत्परतेने काही चांगला वाईट काय असाल तर त्यावेळी धावून जातास. तुमची पार्श्वभूमी बघू गेली तर तुम्ही ग्रामपंचायत सदस्य देखील होतात, आता देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने सामाजिक काम करतात आणि एक रिक्षा व्यावसायिक पण तुमचं असं, एवढे तुम्ही सदन असाल, चांगले व्यक्तिमत्व तुमचं कणकवली, तरी पण तुमका रिक्षा व्यावसायिक आवडता आणि ही सामाजिक काम करण्याची आवड तुमका नेमकी कशी झाली, काय सांगशाल?
धन्यवाद बुचरे साहेब. मी 92चो सदस्य, पहिलो ग्रामपंचायत सदस्य. त्याच्या आधी कॉलेजातनं जेव्हा बाहेर पडलोय तेव्हा माझे मित्र संदीप माडगुत, संजय कामतेकर अशी चर्चा केलं तर काय करायचं, मुंबई जाण्यात काय अर्थ नव्हतो, तरीही मुंबई गेलंय, मुंबई गेलंय, फिरलंय, सगळं काय बघलंय.
हां हां बरोबर. हां
परत म्हणतात ना पृथ्वी गोला, तसं मी कणकवली दिलंय.
बरोबर.
आणि चर्चा करता करता संजय कामतेकरांनी संदीप म्हणून म्हणाले, आम्ही तुका रिक्षा घेऊन देतो.
हां
आणि मग त्यांनी टेम्पो रिक्षा घेऊन दिले. त्या टेम्पो रिक्षाच्या माध्यमातून मी प्रत्येक गावात जाय, तेव्हा गावात जाताना जो मालक असतात, म्हणजे भाड्याचो जो मालक असतात त्याका मी कधीच हमाल घेऊ दिलंय नाही.
हां
त्यामुळे काय व्हायचं, त्यांचं सामान मीच उतरायचो, मीच आणायचो, त्यामुळे भाडीसुद्धा ते माकाच द्यायचे.
हां बरोबर.
असं माझा सुरुवात झाली. सुरुवात होता होता ग्रामपंचायत दिली आणि ग्रामपंचायत माझ्या टेमवाडीचा रस्तो असो होतो ना की पाळामुळा होती, याची पांदन, त्याका म्हणतात टोणेवारांची पांदन, थंयसून रिक्षा जायत नव्हती, पायवाट होती.
हां बरोबर.
त्याच्यात मी टेम्पो माझो घालून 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 मोठी रस्तो तयार केले, म्हणजे टेम्पोनीच केले पाळावेळा करून.
घालून घालून घालून.
तेव्हा मी लोकांच्या मनात जरा बसलोय काहीतरी, म्हणाले अरे ह्यो माणूस रस्तो झालो.
हां. हं.
असा म्हणता म्हणता 92च्या ह्याच्यात मी शिवसेनेचो, म्हणजे राणेसाहेबांच्या ह्याच्यात शिवसेनेचो मी सदस्य झालो, सदस्य झाले 92चो.
हां, हां. ग्रामपंचायत सदस्य पहिले. हं.
तेव्हा मी दोनच सदस्य, मी आणि जिजू उपरकर.
हां. हां.
आणि आमका माहिती होता ना शिवसेना म्हणजे काय, 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि ह्याच्यातच मी तेव्हाही चाललंय आणि आताही चालतंय.
राजकारण, बरोबर.
पण आता काहीच्या राजकीय वलय नाही, आता मी सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच माका तुमचो पत्रकारांचो सुद्धा पुरस्कार मिळाला सामाजिकचो, असा माझा जीवनक्रम झाला.
हं. होय, होय.
नंतर 92 नंतर 97ची निवडणूक केली, त्यात प्रत्येक घराघरात तेव्हा प्रत्येक मता ती होती.
हां. हो.
तेव्हा थंयसर एक घटना घडलेली, त्या घटनेत पक्ष म्हणून एक आमची त्यात नाव लागलेला.
हं. हां.
तरीही संजय या त्यांका मत नाही, या संजय मार्डकर म्हणून आमचं एक मत, तेव्हा 3 मतात एक मत माका प्रत्येकान दिल्यान आणि मी परत थंयसर भरघोस मतां निवडून गेले.
हां, हां, हां. बरोबर. बरोबर.
असं 97 ते 2000 पर्यंत माझी कारकीर्द चालू राहिली. चालू कारकीर्द रावता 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 नंतर परत 5 वर्ष गॅप झाली. गॅप पडल्यानंतर आमचो आता बायकांचो पडलो, आता बायकोच म्हणलं करणार काय,
होय. <chuckles> बायका आरक्षण म्हटलं त्यांका त्यांचो ह्या देव हक्क देव खंय.
आणि त्यातून झाली रस्सीखेच.
हां.
पण नाही, मी नीलमताई का सांगलं, माका काय माहीत नाही, माझ्या बायलेक सीट मिळाकच होई आणि मी निवडून आणणार.
हां. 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 <laughs> हां.
त्यात बघा दत्ता सामंतान आणि साईनाथ चव्हाण मालवण यांनी सुद्धा माका मदत केली आणि ती सुद्धा सीट बरा माझं वाढ त्या बदललो, मी कांबळे गल्ली सोडलंय आणि रावा गेले बिजली नगरात, थंय सुद्धा लोकांनी माका उत्स्फूर्त असो संजू मांडकर म्हणून एक निवडून दिल्याने अशी माझी सुरुवात झाली.
हां. बरोबर. हां. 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 ओळखून निवडून दिली. नाही, ही तुमची सुरुवात झाली. पण सामाजिक काम करण्याची तुमची आवड आहे. तुम्ही म्हटलं की शिवसेनेत झाले 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्यामुळे तुम्ही सुरुवात केलं. आता तुम्ही बऱ्याच काही काही पिक्चरात काम केलात, काही काही नाटकात काम केलं, एकांकिकेत काम करता आणि ह्याच्याच माध्यमातून तुमका असे नवीन नवीन ही संकल्पना इकडे येऊची कशी काय सुचली?
हां, त्यात असं झालं, त्यात माका एक माझा यंगस्टार मित्रमंडळ ह्या माका एक ताका चांगला मजबूत, तेव्हा आम्ही कबड्डी स्पर्धा सगळ्यांना भरवायचे, पण यंगस्टार मार्फत सुद्धा काही काही समाजसेवा करायची, काही साफसफाई करायची.
हां. बरोबर.
जेव्हा फोंड्यात बाजारपेठेत जेव्हा आग लागली तेव्हा आमची विद्यामंदिर हायस्कूलला मिटिंग चालू होती.
हां. बरोबर.
तेव्हा सगळे अण्णा कोदे, आमचो अनिल हळदिवे सगळे होते, त्यात नंदू पेडणेकर, बरेच, सगळ्याची नाव घेत नाही, सगळे होते.
बरोबर, बरोबर.
आम्ही मिटिंग टाकलो आणि आग कोणी विझवली असतात तर कणकवली यंगस्टार मित्रांनी पहिली फोंड्याची आग विझवली.
हां. हां.
आज
त्यावेळी हे बम बिम काय नव्हतं, त्यावेळी पाण्या त्याच्यावर काय मोठी कठीणच होती.
नाही तेव्हा खूप खूप म्हणजे येणार तेव्हा सावंतवाडीसून बम येतलो आणि इथं आपल्याला काय नव्हता.
हं. बरोबर आहे.
तेव्हा यंगस्टरबाबत सुद्धा यंगस्टर का कारणीभूत होता की आमका सामाजिक कार्य शिकव.
चांगला होता. सामाजिक आवश्यक.
आणि त्यानंतर आत्ता माझी बायको झाली नगराध्यक्ष, नगराध्यक्ष म्हणून काम केला, लोकांच्या लोकोपयोगी काम झाला, लोकांनी मानले होय वा ठीक आहे ठीक आहे सगळा झाला.
हो. बरोबर.
नंतर काय झाला, नंतर ना थोडी राजकारणात ना जरा वेगवेगळा होगला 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 होगला.
दलबदल झाले, घडामोडी घडले. बरोबर.
म्हणजे तेव्हा जी प्रत्येकाची आपुलकी होती, जरी दोडामार्गात जरी काय एका शिवसेनेक जरा लागला असाल हयसून सगळे जायचे, किंवा वैवाहिक काय झाला असाल तर दोडामार्ग सावंतवाडी सगळे लोक म्हणजे सगळे शिवसैनिक कार्यकर्ते धावून जायचे.
हं. हां. हां. जायचे.
ती हल्ली बघल्या तर आपुलकी तशी म्हणजे माझ्या हिशोबात हा, बाकी असात तो का माझा प्रश्न नाही आहे, तर ती काय आपुलकी अशी राहुली नाही.
कमी झाली. हं, हं.
जो तो आता आपापलं राजकारण असा करूक लागलो, सोयीस्कर राजकारण करूक लागलो.
सोयीस्कर राजकारण सुरू झालं.
तर माझ्या मनात दिला की म्हटलं ह्या रोजोर आणि लोक राजकारणात कोण कोणचो मित्र नाही, कोण कोणचो शत्रू नाही, फक्त जे सर्वसामान्य कार्यकर्ते होत त्यांचो काहीतरी अडचण येता, वरच्या नेत्यांची अडचण येत नाही, त्यामुळे काहीतरी घुसमट.
बरोबर. शत्रू नाही. बरोबर. हां. <chuckles>
पण पण हा पण पण राणे कुटुंबात आम्ही प्रत्येक वेळी सहभागी असो असवनी रवतलो, कारण त्यांच्यापासूनच आम्ही नगरसेवक झालो, नगरसेवक सगळा काय झालो ना, ठीक आहे ठीक आहे.
एक कार्यकर्त्याची सगळी पदा त्यांच्यामुळे. बरोबर.
नंतर बोलले तर ह्यो थंय जाता ह्यो हय जाता, म्हटलं आता आपण काहीतरी काहीतरी करू का, कारण राणे साहेबांच्या जवळ असायचो.
बरोबर.
राणे साहेब खायच्या सभे किंवा खायच्या मिटिंगला असा देत, कधी त्यांका चा होईल, कधी त्यांची गोळी देऊची ती कधीही माझ्याकडनं आजपर्यंत चुकली नाही.
हां. हां. म्हणजे राणे साहेबांच्या जवळीक तुम्ही खूप होता.
हो, खूप होतं होते.
हं.
त्यामुळे कसा सगळं आता माहिती माहिती झाला. नंतर ते असं होऊ आता म्हटलं काय करूया, म्हटलं काहीतरी म्हटलं करायचं, वेगळा काहीतरी करायचा, कारण माका सांस्कृतिक आवड शाळेपासनं.
बरोबर. हं. हां.
शाळेत मी शिस्तमंत्री होतोय, मुख्यमंत्री होतोय, विद्यामंदिरला गेलोय, नंतर कणकवली कॉलेज मी GS झालोय.
<chuckles> भारीच काम केलं तुम्ही.
हा GS झालोय तो कसो, मी ITI मध्ये मी ITI केलोय, सावंतवाडी ITI होतोय, त्यासून इलय.
हां, परत.
नंतर म्हटलं आता काय शिकायचा नाही पण ट्रिप इलेक्शन गॅदरिंग म्हणजे काय असता ता जरा माका जा उपभोगूचा, म्हणून मी कॉलेज एंट्री घेतलंय.
हं. हां. हां.
त्याचा संदेश पारकर सिनियर GS आणि संजय मालणकर ज्युनियर GS, अशा मी बरीच कालखंडा करत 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 गेलो.
हां. ज्युनियर.
आणि आताचा जवळजवळ बघलंय ना साहेब, तुमका सांगू जातं राजकारणी पहिल्यासारखा राहुला नाही हो, आपुलकी प्रेम काय राहुली नाही.
हां. नाही, राजकारण ह्या पहिल्यासारखं राहिला नाही, ह्या तुमचं वाक्य बरोबर आहे.
हां
पण त्या राजकारणात तुम्ही थोडेसे अलिप्त आहात ह्या आमका दिसताच हा.
हां
पण आता तुम्ही एक एवढा सगळा चांगला असताना एक रिक्षा व्यवसाय म्हणून पण कणकवलीत फेमस आहात. तुमका ती आवड आहे. म्हणजे पहिले तुम्ही सांगितलं की रिक्षा टेम्पो घेतला, आता तुम्ही थ्री व्हीलर रिक्षा आहे तुमची आणि सकाळी रोज लवकर उठून तुम्ही जाता, संध्याकाळी परत येतात आणि एवढा सगळा चांगला असताना तुम्ही रिक्षा व्यवसाय करता, त्याबद्दल काय तुम्ही सांगशाल?
हां. तर साहेब असं झाला बुचरे साहेब, मी ह्या कमी करते वेळी थोडं विचार केले, शांत बसून. सतत 2 वर्ष मी प्रत्येक व्यापाऱ्याक माझ्या मित्रांका विचारलंय, ए मी काय करू सांग ना, ए मी काय करू सांग ना.
हां.
पण माका एका जाग्यार बसायला काय सांगू नका म्हटलंय.
हां.
तर आमचा कसा हय काय घडला धावत गेलो, ते काय घडला धावत गेलो, मग आता माझा काय मागे हा ह्या मी कधीच बघलंय नाही, कधी कोणचा काय असा ते समाजला की गेलंय तर काय करायचा.
चला. ते काय धावत. ह्या बघ. बरं.
खूप सल्ले दिले माका. त्यात माका सतीश सावंतांनी मी सांगितलेली तुका काय आम्ही करून देतोय.
हां.
म्हटले बघा माका असला काय नको. मग म्हणता म्हणता खूप विचार विचार केलंय. आणि एकदा असो काय त्याका सुवर्ण दिवसच म्हणेन मी.
हां.
आमच्या बिल्डिंगमध्ये, मी त्या बिल्डिंगच होत होते, आमच्या बिल्डिंगमध्ये एक साटम म्हणून ना, तो मग हो साहेब माझी मी रिक्षा विकते.
बरोबर. हां. हं.
का रे? नाही नाही मी आयशर घेतो, आयशर घेतो.
हं.
नक्की चल घ्या आयशर, रिक्षा हलवायची नाही, रिक्षा माझ्या बिल्डिंग खालीच राहून देत.
हां. हां.
होय काय, ठीक आहे. बरा घरात माझ्या बायकोचो माझ्या झिलाचो पूर्णपणे विरोध.
हां. मुलाच सगळ्यांचं.
त्याचबरोबर मोठमोठे महंत, म्हणजे महंत कसे म्हणतोय ते मोठे आजत बिझनेस चालवत आर्थिक सगळं, त्यांनी सुद्धा मग सांगणी तू रिक्षा चालवायची नाही, तू काही चोखा रिक्षा काही चालवतं चालू.
मोठे असतात, बरोबर. असं.
माका चांगल्या माणसांनी सांगले, पण मी त्यांना एकच सांगले, हे बघा मी रिक्षा चालवते ह्याच्यात खूप कारणं आहेत. आता तुम्ही ज्याला पण सगळ्यात सांगते, रिक्षा घेतलंय की कधी मी 24 तास रिक्षा म्हणजे होमगार्ड सारख्या, 3 पगारी फुल अधिकारी, म्हणजे कधी खेळ जाऊ काय.
बरोबर. हां. बरोबर. हां. अधिकारी. होय. ड्रायव्हर म्हटल्यावर तो कधी आपण चांगलं केलं तर.
हां, आणि त्यातनं साहेब रिक्षा घेतल्यापासनं साहेब एकही दिवस असं गेलो नाही की 2 तरी भाडी गरिबाची फुकट मारली, कधीच गेली नाही.
म्हणजे एक सामाजिक काम तुमच्या डोक्यात होतं, त्यात तुम्ही महत्वाचं त्या डोक्यात समज ठेवला.
सामाजिक कार्य हां, कारण कसं होता आता कोणता चल येतो कोल्हापुरात, होय चल, थेट टाकून अशी जाऊची आजपर्यंत परिस्थिती ह्या दिली.
हां. तयारी.
आणि प्रत्येक कोणचा काय घडला बिडला तर ही तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद म्हणून माका आता शक्य होता. मी करत नाही, माझ्याकडे करून घेतो.
बरोबर आहे. बरोबर.
कोणचा काय असं नाही, मग तो कोणच नाही दुश्मन. आता नायकांचा जेव्हा घडला ते आमचा तेवढा चांगला नव्हता, पण त्यांचा असा झाला तर आम्ही आपल्या घरात सारखं त्यांचा सगळा सगळा केला, असं प्रत्येकाचं आजपर्यंत करत गेले करत गेले.
बरोबर, बरोबर. घरात. बरोबर.
आणि कोरोना काळात कोणाक बाहेर पडत नव्हते, कोणाक काय करत होते, दहशत सगळ्यांची होती.
हां. होय, होय.
पण मी आमचे RJ Pawar तहसीलदार यांनी जो माका बॅनर जो दिले न्ही
होय. हां, हां, हां. अत्यावश्यक ते.
अत्यावश्यकचो, त्या बॅनरमुळे मी टोटली जेवढा आपलो कोरोनाचो काळ होतो तेवढ्या काळात मी 24 तास गाडी चालवली.
हां.
रात्री अपरात्री कोणाक सोडणे आणणे सगळा सगळा केलंय.
नाही. बरोबर.
आणि ह्या सगळ्या तुमच्या आचरणाच माझा घडला.
नक्की.
आणि रिक्षा असो किंवा मोठो धंदो असो, कुठल्याही धंद्यात उतरलास ना तर खयच्याही धंद्यात तुम्ही काही साध्य करू शकतास ह्या मी अनुभवलंय.
बरोबर.
आत्ता सुद्धा मी जो रिक्षा चालवतोय ना, आपल्याकडे अंदाज इल्लो असता, अरे ह्याच्याकडे पैसे नाहीत, ह्याका सोडूया, ह्या केलंय आणि रिक्षेत असो तुम्ही सक्सेस झालंय.
हां. बरोबर. आपण नाही. हां.
आणि आत्तासुद्धा माझी रिक्षा रोज पहाटे तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी पहाटे पहाटे 3:45ला उठून 20 मिनिटात फ्रेश होऊन मी रिक्षा काढते.
रोज. हां. नाही, तुमका तो आवडतो आणि तुमका म्हणजे आवडता म्हणून तुम्ही रिक्षा धंदा हे स्वीकारला. त्याच्या पुढे जाऊन म्हणते की तुम्ही बरीच काही काही नाटकं जी आहेत त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहात, त्यानंतर काही पिक्चर देखील केलेले आहेत आणि मराठी खास तुम्ही त्याच्यात भूमिका घेतली आहे की मालवणीतले काही काही डायलॉग तुम्ही सांगले, त्याबद्दल काय सांगशाल?
हो, माका शाळेपासूनच सवय होती, बरीच एकांकिका नाटका बरेच केले, पण कधी अशा तर जाऊक मिळाला नाही.
हां.
आणि म्हणून तुम्हाला सांगते मी साहेब, जेव्हा राजकारणात थोडं अलिप्त राहिलंय ना तेव्हा माका ह्यो वेळ मिळालो, नाहीतर कधीही राणेसाहेब इले की जो जॉईंट व्हायचो ते राणेसाहेब मुंबईत घरा पोचापर्यंत आम्ही त्यांच्याबरोबरच असायचो.
हं. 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 बरोबर.
कधी काही जायचं असला तर मी नागेश मोरे उत्तम वाळके कायम पुढे असायचो.
हां. हां.
ए बाजूक साहेब येतात, बाजूक साहेब येतात, असा करत करत प्रत्येक ठिकाणी मी जायचे.
काय बदल? बरोबर.
त्यामुळे कसं होतं, इकडे काय तो संपर्क राहिलो ना इकडे, आणि ह्या जरा कमी केल्यामुळे देवाच्या कृपेने आणि सगळ्यांच्या कृपेने मी सांस्कृतिक क्षेत्रात परत गेलोय.
हं, हं, हं. हां. हं. जास्त येणार.
मग त्यात ती एकांकिका असो, पुण्यापासून एकांकिका केलेली आहेत,
कुठले एकांकिका काय सांगशाल तुम्ही, काय आठवतात नाव काय?
महापुरुष पावलो, आमची मोर नाचता म्हणजे आंटोर नसता ह्या एक नाटक, मिस्टर चेंट्या मेंट्या, अशी म्हणजे कॉमेडी, जास्त सगळे कॉमेडी केलं आहे.
हां. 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 हां, हां. बरोबर. तुम
त्यानंतर माका सिनेमात चान्स दिले, मराठी सिनेमात रोल छोटे पण एक सिनेमात काम केल्याचा एक अनुभव.
हां. बरोबर. काम करायला आवड. बरोबर.
ह्या करता करता आमचे संतोष कानेकर डायरेक्टर आणि शैला कानेकर म्हणजे ते आमचे असे पाहुण्यातच लागतात, त्यांनी त्यांना माहिती होता की आमचे साडू संजय मालवणकर ना असं काही ते करतात, पण त्यांनी अजिबात माझी मुलाखत न घेता माका गाव गाता गजालीत एंट्री दिली डायरेक्ट फेमस गाव गाता गजालीत.
हां. बरोबर. हां. हं. गाव गाता फेमस.
आणि माका सांगले न्ही, मी काय शोधू नाही कोण, तू तुझी कोणतरी बायको थंय घेऊन ये, म्हणजे कोणतरी कलाकार लेडीज घेऊन ये.
<laughs> बरोबर आहे.
तशी मी एक आमची मॅडम होती त्यांना घेतलंय आणि गाव गाता गाजून माझी सुरुवात झाली.
हां. बरोबर.
त्या ह्याच्यात माका मोठा काम दिल्याने बैलाचो बापूस नाव समजतं दिले, म्हणजे कसं माझ्या आवडीचा बैलाचो बापूस हय ता केलंय.
<chuckles> आवडीचं नाव सुटेबल तुमका तुमच्या चेहऱ्याक आणि गाडीक सुटेबल हा बैलाचो बापूस.
नंतर रात्री खेळ चालेमध्ये थंय सुद्धा म्हाका असोच चान्स दिले, माझी मुलाखत घेऊक नाही.
हां.
ह्या करता करता आता इली छोट्या बोयची मोठी स्वप्न.
छोट्या वयाची मोठी स्वप्न आता चालू आता किती.
हा ती सुद्धा संतोष कानेकरांनी म्हाका एवढा सांगलें न्ही, तुमच्याकडे मी असो खास रोल शोधतोय, आणि तसं माझं खोत म्हणून एक भूमिका होती, खोत, गावचो खोत, त्यामुळे माका त्याच्यात एंट्री मिळाली.
हं. हां,
आणि अजूनही ती एकांकिका आपली सिरियल चालू हा सोनी मराठीवर रात्री 8:30 वाजता, असं मी त्याच्यात घुसलोय आणि अजून बारीक सारीक काय ना काय चालू असता.
हां, हां. <chuckles> घुसलंय. निश्चित हे मालवणकरांनी सांगितल्याने की हा सगळा आमचा चालू हा आणि सगळा नियोजन असा आणि सामाजिक काम, त्यानंतर मग राजकीय प्रवास कसो असता. आणि मालवणी गजालीमध्ये त्यांनी आज प्रामुख्याने आमका सांगलेले की कणकवलीकरांचो संजो ह्या वाक्य महत्वाचा, कारण कणकवलीकरांका काही सुखदुःखात काही घडला बिघडला असत तर संजो धावून जाता आणि म्हणून कणकवलीकरांचो संजो. आम्ही त्यांका एक शेवटचा आता एकच प्रश्न तुमच्याकडनं घेतलाय, माका असा तुमच्याकडनं जाणूचा, भविष्यात तुमचं नियोजन काय असं, तुमका काय करू असं वाटतं कणकवलीकरांसाठी?
आता कणकवली करूचं म्हणजे काय माहिती आहे, कणकवली सुजलाम सुफलाम यादी होईच.
बरोबर. होईच, होय.
आता काय झालं, कणकवली शहरात आमच्या आता मोठी बाजारपेठ आहे.
हो.
आता खालची बाजारपेठ चालता, वरची बाजारपेठ बंद पडता, म्हणून त्यावेळी नगरपालिकेने मंगळवारी एक वरच्यावर एक बाजार बसवलाय.
कमी झाली. हां. बरोबर.
आणि आत्ता आपले लोक काहीतरी कमी पडायला लागले धंद्या दृष्टीने, कमी पडायला लागले.
धंदा व्यवसाय दृष्टीने कमी पडायला लागले.
कारण आमचं काय झालं, आमचे हिंदू लोकांचे सण जास्त,
आणि ते बरोबर वेळ आपला तो जास्त ते निघून जाता,
हां, आणि आता ते बाहेरचे असं म्हणत नाही मी, बाहेरचे लोक शहर वाढत नाही, मुंबई वाढली, एका सगळ्या बाजून सगळ्या याच्यात लोक गेले म्हणून वाढली, तर शहरही वाढतालाच.
वाढत नाही. बरोबर. ती बाहेर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे धंद्यात काहीतरी कमी पडतं, ती लोकात जनजागृती व्हायची आणि स्वतःहून तुमच्या जागेत तुम्ही स्वतःहून धंदे करा, स्वतःहून काहीतरी कमवा आणि कणकवली शहर वाढवा, कोणत्या तरी हातीत देऊन इतरांसारखं काय करू नको, अशी ही मग जनजागृती करूची आहे, जनजागृती.
व्यवसाय नाही. बरोबर. बरोबर, करू नको. आता आपण तुम्ही म्हणतात म्हणजे प्रत्येकात एक इच्छा आहे की स्वतःच व्यवसाय स्वतः करावा असं त्यांचं एक म्हणणं. पण आपण जी ह्या ह्याच्यात आपण मालवणी जी टीका होई, आमची जी मालवणी बोली भाषा ती देखील टीका होई, अशी आपली एक सुप्त इच्छा सगळ्यांची इच्छा. आमचे कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आम्ही ह्यो कार्यक्रम त्याच्यासाठीच घेतो, मालवणी टीका होई. तुम्ही मालवणी नाटकं एकांकिका असत किंवा रोज मालवणी बोलता, काय सांगताला आमच्या प्रेक्षकांना मालवणीत एक वाक्य?
तुमका असं आव्हान करतंय, आमचे बापूजी मच्छिंद्रजी कांबळी ह्यांनी आमची मालवणी भाषा साता समुद्रा पलीकडे नेल्यानी त्याचो वारसो आमचो आज दिगंबर नाईक चालवता. काल तो एक कार्यक्रम केलो तिनिसा कल्याण आणि मालवणीतच बोललो. तर आपण सगळ्यांनीच मालवणी या प्रत्येकात मालवणीच बोला. मुंबईत जरी गेलास तरी प्रत्येकाने मालवणीच बोला. हैसर आता दुसऱ्याच्या एका बोलत नाही मी, तरीही काही लोक परके लोक म्हणजे मारवाडी म्हणा, सिंधी म्हणा, हे सगळे येतात, त्यांच्यावर सुद्धा बोलताना आपण मालवणीच बोला, तेव्हा सुद्धा त्यांना समजात आपण ज्या ठिकाणी व्यवसाय करतो, ज्या ठिकाणी आपला पोट भरतो, त्याच गावची आणि त्याच जिल्ह्याची भाषा बोलायची असं तुमका आव्हान करतोय. आणि सगळ्यांनी आव्हान पाळा आणि गाव गजाली गजाली जसे झाले तर तुम्ही प्रत्येकाची गजाली अशीच करा की मालवणीत करा, असं माका उजीर साहेब लोकांका आमका सांगूचा.
होय, तुम्ही सगळा सांगलात की प्रत्येकान मालवणीतच बोला व्हया असा संजय म्हणजे कणकवलीकरांचो संजो यांनी एक ह्यो सांगितलेलो. आणि आपण आता ह्या मालवणी गजालीच्या कार्यक्रमात आपण सगळ्यांकाच आवाहन करतो की प्रत्येकाने ज्यावेळी आपण बाहेर पडतलो त्यावेळी फक्त आणि फक्त मालवणी बोला व्हया. व्यवहारात काही भाषा वेगवेगळ्या असतात, ते लिखाणात येतात, ते शुद्ध मराठी असतात, पण ज्यावेळी बोलताना आपण शुद्ध मराठी बोलतो, काही काही व्यवहारात भाषा इंग्रजी असतात, तेही आमका बोलाकच होय, पण आपली मालवणी ही आपण विसरता कामा नये. म्हणून प्रत्येकाने आता आमच्या संजय मालवणकरांनी आमका आवाहन केलेलं, तसंच मीही आवाहन करतोय की आमच्या या मालवणी गजालीच्या कार्यक्रमातून प्रत्येकान मालवणीच बोलायचा आणि मालवणीच आपल्या सुसंवाद साधायचो. जो व्यवहारात असात किंवा थोडंसं आपल्या भाषेचो असात तो आपल्या अभिमान वाटकच होयो. मी आमच्या ह्या मालवणी गजालीच्या कार्यक्रमामध्ये संजय मालवणकर हे सहभागी झाले त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि अशाच पद्धतीने भविष्यात आमचे मालवणी गजालीचे कार्यक्रम सुरू राहतले. त्यामुळे आमच्या सर्व या मालवणीच्या प्रेक्षकांनी आणि आमच्या कोकणसादच्या लाईव्हच्या प्रेक्षकांनी हे कार्यक्रम बघत राहावं अशीच एक इच्छा आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.